नमस्कार मित्रांनो, माझं नाव मनीषा. मी सत्तावीस वर्षाची आहे. आम्ही पुण्यात राहतो. माझी एक आठ वर्षाची मुलगी होती. माझे मिस्टर ट्रॅव्हलिंगचे काम करत होते, त्यामुळे ते नेहमी बाहेर राहायचे. घरची पूर्ण जबाबदारी माझ्यावर होती आणि माझी मुलगी ही शाळेत जाऊ लागली होती. त्यामुळे तिला शाळेत सोडायला आणि घ्यायला मला जावं लागत होतं. एके दिवशी मी गार्डनमध्ये माझ्या मुलीसोबत संध्याकाळी बसायला गेली होती. माझ्या मुलीला तिथं लहान अशी पालखी दिसली. तिला त्याच्यावर बसायचं होतं. मी त्या दिवशी बिना पैशाची गेली होती. माझ्याजवळ त्या दिवशी पैसे नव्हते. मी तिला नकार देत होते, पण ती ऐकत नव्हती आणि ती एकटी त्या पालखीजवळ गेली. मी तिच्या मागे मागे जाऊ लागले आणि तिला समजवू लागले, पण ती रडत होती. ते त्या पालखीवाल्याने बघितलं आणि तो बोलू लागला, काय झालं ढिंगलीला, काय झालं, का रडते? मी त्याला सांगितलं, तिला पालखीवर बसायचं आहे आणि मी नेमकं पैसे आणले नाही. तर तो बोलू लागला, काही हरकत नाही, तुम्ही तिला बसवून द्या, तुम्ही पैसे उद्या देऊन द्या. मी तिला पालखीवर बसवलं. ती पालखीवर बसून खूप आनंदी झाले. आई आई आरोळ्या मारू लागली. तिला खूप मजा येऊ लागली. ती पालखीवरून खाली उतरली. मग आम्ही तिथून जाऊ लागलो आणि त्याला मी सांगितलं, उद्या मी येऊन पैसे देते. त्याने मानेने होकार दिला. तो तसा बघायमध्ये खूप सुंदर होता, तरुण होता. मग सत्तावीस अठ्ठावीसच्या वयाचा असेल. त्याचा कलर तसा गवाळ होता, पण दिसायमध्ये छान होता आणि व्यवस्थित कपडे घातले होते. पुढे गेल्यावर माझ्या मनामध्ये त्याच्याविषयी विचार चालू झाले. मी असं जास्त लोकांसोबत बोलत नाही आणि पुण्यामध्ये तर सगळे घरातच राहतात, त्यामुळे जास्त कोणाशी बोलणं होत नव्हतं. त्या दिवशी रात्री मला झोप लागत नव्हती. सारखा त्या पालखीवाल्याचा विचार येऊ लागला. दुसऱ्या दिवशीही संध्याकाळी आम्ही गेलो. त्या दिवशी मी पैसे नाही घेऊन गेली, ते मी जाणून बुजून विसरली होती. आजही माझी पिल्लू पालखीवर बसायचं जिद्द करू लागली. आज त्या पालखीवाल्यानेच तिला जवळ बोलवून घेतलं आणि पालखीत बसवलं. मी त्याच्याजवळ गेले आणि त्याच्याशी बोलू लागले. त्याचं नाव विचारलं. त्याने त्याचं नाव उमेश सांगितलं. बोलता बोलता नकळत त्याचा हात माझ्या हाताला लागला. त्याच्या त्या स्पर्शाने मी लगेच मोहरून गेले. मला तो स्पर्श पुन्हा हवासा होता. मग मी बोलता बोलता त्याच्या हातावर माझा हात ठेवला. मला त्यावेळेस त्याच्याशी बोलताना खूप मजा आणि आनंद येत होता. त्याचा स्पर्श मला परत परत व्हावा असं मला वाटू लागलं होतं. मी कधी कोणत्या माणसासोब माणसाशी न बोलणारी बाई आज माहीत नाही मला काय झालं.
मला तो हवाहवासा वाटू लागला. तेवढ्यात माझी पिल्लू माझ्याजवळ आला आणि बोलू लागली, मम्मी, घरी चल. मी उमेशला बोलू लागली, उमेश, मी आजही पैसे विसरले. तू असं कर, तुझा मोबाईल नंबर दे, मी तुला घरी गेल्यावर पैसे पाठवते. त्याने मला त्याचा नंबर दिला. मी लगेच त्याच्या फोनवर मिसकॉल केला आणि त्याला नंबर सेव्ह करायला सांगितलं. मी घरी आले, जेवण केलं आणि रात्री मोबाईल घेऊन बसले. मोबाईल बघता बघता मला त्याची आठवण येऊ लागली. मी लगेच व्हॉट्सअप ओपन केलं आणि त्याची प्रोफाईल बघू लागले. त्याचा डीपी होता. त्याची डीपी बघून मी त्याच्यात हरवून गेले. मी स्वतःच्या अंगावर हात फिरवू लागले. जणू तोच माझ्या अंगावरून हात फिरवत आहे असं मला वाटू लागलं. मी स्वतःची छाती दाबू लागली. नकळत स्वतः स्वतःच्या अंगाशी चाळे करू लागले. तेव्हा रात्रीचे दहा वाजले होते. मी उमेशला फोन केला आणि बोलू लागले, उमेश, पैसे ट्रान्सफर होत नाही. तू असं करतोस का, तू माझ्या घरी येऊन जा. त्यावर तो बोलू लागला, नाही, आज गार्डनमध्ये कोणी नाही आहे आणि मला पालखीजवळ थांबावं लागेल आणि आज गार्डनमधली लाईटही गेली आहे. तुम्ही असं करा, तुम्ही उद्या पैसे द्या. पण आता माझ्याकडून राहिलं जात नव्हतं. मी पिल्लू झोपली होती म्हणून बाहेरचं जाळीवाला दरवाजा लावून मी गार्डनमध्ये गेले. गार्डनमध्ये पूर्ण अंधार होता. मी उमेशला आवाज देऊ लागले. उमेशने लगेच प्रत्युत्तर दिला. मी हळूहळू त्याच्याजवळ जाऊ लागले. उमेश मस्त कपडे काढून निवांतपणे आडवा झाला होता. मी त्याच्याकडे बघितलं आणि भारावून गेले. मला आता समजत नव्हतं की मी काय करू. मी स्वतःला खूप सावरण्याचा प्रयत्न केला, पण मी स्वतःला आवरू शकले नाही. उमेश, मी येऊ तुझ्या बाजूला? इथे बसू का? उमेशने रुमाल घेतला आणि होकार दिला. मी त्याच्या बाजूला बसली. तो बोलू लागला, यावेळेस कशाला आलीस? सकाळी दिले असते ना. त्यावर मी बोलू लागली, उमेश, तू मला खूप आवडतो आवडू लागला आहे. मला तुझ्याकडून माझं काम करायचं आहे. प्लीज करशील ना? तो नकार देऊ लागला. बोलू लागला, मनीषा मॅडम, हे चुकीचं आहे. मी त्याला बोलू लागली, उमेश, माझे मिस्टर नेहमी बाहेर राहतात. मला जेव्हापासून तुझा स्पर्श लागला आहे तेव्हापासून माझी झोप उडाली आहे. तुला बघितल्यावर माझ्या मनात खूप काही विचार येतात. तुला जेवढे पैसे हवे असतील तेवढे मी तुला द्यायला तयार आहे, पण मला तुझी साथ हवी आहे. त्याने प्रेमाने माझ्या गालावर आलेले केस बाजूला केले आणि बोलू लागला, मी उद्या घरी येतो. असं कोणी बघितलं तर लोक तुमच्याविषयी काय बोलतील? तुम्ही आता घरी जा. यावेळेस तुमचं इथं येणं योग्य नाही आहे. मी उद्या सकाळी घरी येऊन बोलतो. त्याने माझ्या हातावर एक चुंबन दिलं. त्याने मला प्रेमाने सांगितलं. मी लगेच होकार दिला. मी त्याला मिठी मारू लागली. त्याने माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि हळूच बाजूला केलं, तुम्ही आत्ता इथून जा. मी त्यांच्या बोलण्यावर लगेच घरी निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी मी पिल्लूला शाळेत सोडून आले आणि उमेशला फोन केला, तू घरी कधी येतोयस? तर तो बोलू लागला, पाच दहा मिनिटात येतो. मी तेवढ्यात अंघोळीला गेले. अंघोळ करून रुमाल लावून बाहेर आले. तेवढ्यात उमेश आला आणि दरवाजाची बेल वाजली. मी दरवाजा उघडवला. उमेशने मला बघितलं आणि बोलू लागला, तुम्ही तयार होऊन या, मी इथं सोफ्यावर बसतो. मी बेडरूममध्ये गेले, तयार झाले आणि हॉलमध्ये येऊन सोफ्यावर त्याच्याजवळ बसले. त्याच्या अगदी जवळ बसले. तो हळूच बाजूला सरकला आणि मला बोलू लागला, मनीषा मॅडम, तुम्ही चांगल्या घरच्या आहात आणि तुम्ही हे सगळं नका करू. एक वेळेस तुमच्या मिस्टरांसोबत तुम्ही बोलून घ्या. ते तुमचं बोलणं नक्की ऐकतील. मला त्यांचं बोलणं ऐकून खूप राग आला. मी त्यांना बोलू लागले, तुला जे सांगितलं ते करायचं असेल तर कर, नाहीतर तुझ्यासारखे अशी बाहेर खूपच आहेत. त्यावर तो बोलू लागला, माझ्यासारखे खूपच आहेत, पण तुमचे मिस्टर त्यांच्याविषयी तुम्ही थोडा विचार करा. ते तुमच्यासाठी बाहेर जाऊन कष्ट करतोय. तुम्हाला वेळेवर सगळं मिळेल म्हणून तो दिवस रात्र तिकडं काम करतोय. हे सगळं ते तुमच्यासाठीच करत आहेत ना? तुमची सुखसुविधासाठीच करत आहेत ना? तुम्ही तुमच्या थोडे दिवसाच्या मजेसाठी तुमचं आणि मुलीचं आयुष्य खराब होईल. जर तुमच्या मिस्टरांना माहीत पडलं तर तुमचं घर उद्ध्वस्त होईल. नंतर तुम्हाला कोणी विचारणार नाही. त्या दिवशी उमेशने मला जे समजावलं ते आजपर्यंत मला माझ्या नवऱ्याने, माझ्या आईवडिलांनी किंवा माझ्या भावाने पण मला नाही समजवलं होतं. मला त्या दिवशी माझी चूक कळली आणि उमेश विषयी जे माझ्या मनात होतं ते मी सगळं मनातून काढून टाकलं. मला त्या दिवशी एक बाप, भाऊ हे सगळे त्याच्यात दिसू लागले. ज्याप्रमाणे आपल्या बाप किंवा आपला भाऊ आपल्याला समजवतो त्याच प्रकारे त्या दिवशी त्याने मला समजव दिली. मी त्या दिवशी माझ्या मिस्टरांसोबत फोनवर बोलले आणि त्यांना पुण्यातच काम करायला सांगितलं. रोज संध्याकाळी काम करून घरी यायला लाग सांगितले. माझ्या मिस्टरांनी पंधरा दिवसाचा टाईम मागितला आणि पंधरा दिवसानंतर ते त्यांचं काम पुण्यामध्ये करू लागले आणि आता रोज संध्याकाळी घरी येऊ लागले. आता माझ्या मनाची इच्छा माझे मिस्टर पूर्ण करायचे. त्या दिवशी उमेशच्या जागेवर दुसरा कोणी राहिला असता तर त्याने माझं आयुष्य खराब केलं असतं. उमेशसारखे माणसं खूप कमी आहेत. त्याने माझा संसार उद्ध्वस्त होण्यापासून वाचवला. मी त्यांचे आभार मानायला तिथं गार्डनमध्ये गेले आणि त्या दिवसापासून त्याला भाऊ मानलं. मित्रांनो, तुमचं पण मनापासून खूप खूप धन्यवाद.
तुम्ही आमची स्टोरी पूर्ण ऐकली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि तुमची कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण पुढच्या अशाच एक नवीन स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.